हे बघा, तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो, तो जो सुर्वे आहे ना त्याला तर ताबडतोब सस्पेंड करा. जर 3-4 जण असेल तर मोक्का खाली त्यांच्यावर कारवाई करा आणि ताबडतोब आजच्या सगळ्यांना अटक झाली पाहिजे. आणि जेवढे आरोपी तो सांगतोय सगळ्या आरोपींना ताबडतोब आजच्या आज कुठे असतील तिकडनं फरफटत आणून अटक करा. परत सगळे बाहेर ना आले पाहिजे आयुष्यभर, अशी व्यवस्था करा. अरे गस्त करतात मग ड्रग्स कसं विकले जातं इकडे? मी एक वेळ त्या लेडीज बारकडे काना डोळा करेल, बाकी इतर गोष्टींकडे, पण ड्रग्स कुठल्याही परिस्थिती माझ्या शहरात येता कामा नये. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मी फार मोठी ऍक्शन घेईल. म्हणजे 2 तासामध्ये तुम्ही त्या आरोपीला सोडलं. मेरे को एक मिनट बता, क्या हो गया, मेरे को स्टोरी बता.
जोर से बोलना, जोर से.
3-4 साल से ये गलत का धंधा सलमान कुरैशी करवाता है और उसके
बस.
सलमान कुरैशी कौन है वो?
माझ्या बिल्डिंग मध्ये 303 मध्ये राहते ते.
अच्छा, हाँ, मग
हाँ.
तो वो यहाँ पे 4-5 साल से ड्रग का धंधा कर रहा है, गलत का. बहुत बार उसके ऊपर 326 ये झगड़े लफड़े के कार्रवाई हुए, फिर भी आता है यहाँ पे धंधा करता है, खड़ा हो जाता है, कुछ उसके ऊपर कार्रवाई होती नहीं. उस दिन मेरे छोटे भाई लोग यहाँ रील बनाने आए थे सर, इंस्टाग्राम पे बनाते हो तो रील बनाने आए तो वो लोग यहाँ पे स्मगलिंग कर ही रहे थे.
हाँ,
वो लोग 2-4 जन थे, उन लोग 2-4 जन थे.
कितने लोग थे वो लोग?
तो मैं उन लोग को आके बोला कि तुम लोग क्यों रोक रहे इन लोग को रील बनाने से?
हाँ
तो उन लोग ने मेरे को बोले कि हम लोग की जगह है ये, आपने देखा सर इसके इन लोग ने क्या क्या लिख के रखे. बोले हमारी जगह है, यहाँ मत बनाओ.
हाँ
बोला ये BMC का गटर है, तुम लोग रोक नहीं सकते किसी को.
हाँ,
तो भी उन लोग ने मेरे से मुंह मारी की है, तो हम लोग की हाथापाई हुई सर. मैं उसको बाहर लेकर आया, बाहर लेकर आके उसकी वीडियो बनाया और उसके जेब से वो सब जो निकला, निकल के मैंने उसको वो जो लोग स्मगलर करते सर, वो जो
क्या क्या था उसके जेब में? क्या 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 था?
घरात घरात
मतलब कैसा था वो?
गलत का चिट्ठी था उसका 40-50, हाँ पाउडर था सर, वाइट पाउडर जैसा था और पूड़ी में था, और कम से कम 50-60 पूड़ी थी.
सफेद कलर का था या पाउडर था? पुड़ी में? हाँ हाँ, ओ
और कुछ वो उसके पास से पाइप मिला था और एक चार्जर जैसा था. वो सब मैंने लेके जाके काशीगांव चौकी में शुरू करके कांस्टेबल थे उनके हाथ में हैंड ओवर किया.
दे दिए इतना सब?
जी सर, हैंड ओवर किया मैंने उसको चौकी में.
अच्छा
2 घंटे बाद सर वो मेरी बिल्डिंग के नीचे मुझे मारने आया था, मुझे फ़ोन किया.
अच्छा,
फिर उसके बाद पता चला वापस इन लोग यहाँ पे कर ही रहे धंधा, आ रहे घूम फिर के कर रहे, और ऐसा इनके ऊपर भी गलत आरोप उनकी वाइफ लगाने लगे.
वाईफने टाकली माझी.
काय हो, तुमच्या पोलीस स्टेशनला बिचारा एका नागरिकानं त्या सगळ्या ड्रग्सच्या पुड्या सपूर्द केल्या, ते जे त्याच्यासाठी काही गोष्टी लागतात त्या सपूर्द केल्या, परत तो आरोपी कोण आहे हे सांगितलं, त्या आरोपीला पकडून दिलं. तुम्ही 2 तासामध्ये त्या आरोपीला, तो सूर्य कोण आहे कॉन्स्टेबल तुमचा, बोलवा जरा. 29 जूनला ह्या परिसरामध्ये ते रील बनवायला काही लहान मुलं आली होती. ती रील बनवत असताना त्यांना काही मुलांनी हटकलं, दुसऱ्या मुलांनी, आणि हटकल्यानंतर मग त्यांची म्हणजे आपापसामध्ये म्हणजे अशी थोडीशी मारामारी टाईप झाली. परंतु त्या दरम्यान ती सगळी मुलं रील बनवणारी एकत्र झाली आणि त्या लोकांनी तुम क्या करते हो म्हणून त्याच्या खिशातनं त्या ड्रग्सच्या पुड्या बाहेर पडल्या.
जवळजवळ 60 पुड्या होत्या छोट्या छोट्या, आणि त्याचबरोबर ती काही त्यांच्याकडे चार्जर टाईप काहीतरी होतं आणि ते सगळं घेऊन आणि त्या आरोपीला घेऊन काशीगाव पोलीस स्टेशनला गेले. काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये सुर्वे नावाचे कोणी कॉन्स्टेबल आहे, त्यांच्या ताब्यामध्ये त्याला दिलं. त्या ड्रग्सच्या पुड्या, ओबीटी आहे ना पुडी, त्या ड्रग्सच्या पुड्या पण त्यांच्या ताब्यात दिल्या. असं असताना सुद्धा तुमच्या पोलिसांनी त्या आरोपीला 2 तासात सोडून दिलं. आणि ज्या परिसरामध्ये आता मी उभा आहे त्या परिसरामध्ये एक म्हणजे असा त्या रस्त्यावर जास्त काय वाहतूक वगैरे नसते, निर्जीव म्हणजे त्या पब्लिक किंवा गाड्या वगैरे जात नाही, कॉर्पोरेशनच्या मालकीचा रस्ता आहे, म्हणजे गार्डनला जाणारा रस्ता आहे. आता मी त्याच ठिकाणी उभा आहे. जे आजूबाजूला जे काही पत्रे लावले त्या पत्र्यावर ब्लॅक कलरने त्यांनी पोलिसांचा चेहरा आणि पोलिसांच्या चेहऱ्याच्या बाजूला रिव्हॉल्वरचा असा फोटो वगैरे असं म्हणजे पूर्ण त्यांनी दोन्ही बाजूला ते कलर करून की बाबा ह्या ठिकाणी तुम्ही काही काळजी करू नका, घाबरू नका, ड्रग्सचा खुलेआम विक्री आम्ही करतो, तुम्हाला जे पाहिजे ते ड्रग्स तुम्ही आमच्याकडे विकत घ्या. तर आता तुम्ही चार्ज कालच घेतलेला आहे, मी काय तुम्हाला जास्त त्रास देणार नाही, परंतु तुम्हाला ही गांभीर्याने घ्या. बाकीच्या गोष्टी सगळ्या आहेत, माझं असं म्हणणं लेडीज बार पासून बाकीच्या गोष्टी ठीक आहे, आपण ते थोडाफार प्रमाणात इकडे तिकडे करू शकतो, पण ह्याला बिलकुल क्षमा नाही. हे पूर्णपणे पहिली तर मोहीम तुम्ही आता चार्ज घेतल्यानंतर ही ड्रग्स नेस्तनाबूत करायची आपल्या शहरातनं, तीच मोहीम घ्या. हां, तुमच्या सिनियरला वगैरे बोलवून घ्या. तुमच्या सिनियरला मी आता बोलवलं, ते इकडेच आहेत, त्यांच्या समक्ष सगळी माहिती घ्या आणि माहिती घेऊन तुम्ही एकदम कडक आणि ठोस कारवाई करा. आणि जो सुर्वे नावाचा कॉन्स्टेबल आहे त्याला तर ताबडतोब तुम्ही सस्पेंड करा, ज्यांनी त्या आरोपीला ड्रग्सच्या पुड्या दिल्यानंतर सोडून दिला आणि ते ड्रग्स कुठे त्यांनी ताब्यात दिलेल्या पुड्या आहेत त्याची पण चौकशी करा. Okay, thank you, thank you, thank you. हो, हे होऊ द्या ना, तुम्ही आधी हे करा, कारण हे आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. कारण माझ्यासमोर आता सगळे मीडिया वगैरे पण आहे, मी मीडियाच्या समोरच तुम्हाला बोलतोय, त्यामुळे कडक कारवाई तुम्ही करा. Okay okay okay.
Sir, याचे दोन स्पॉट आहेत.
हे बघा, तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो, बाकीच्या गोष्टींमध्ये माझा कधीही हस्तक्षेप नसतो. तुमच्या सगळ्या गोष्टी तुमच्या हद्दीमध्ये कुठलं काय चालतं, कुठले बार चालतात, कुठले बार किती वाजेपर्यंत चालतात, किती वाजेपर्यंत परमिशन आहे, 4 वाजेपर्यंत कुठले चालतात, 3 वाजेपर्यंत कुठले चालतात किंवा सकाळपर्यंत कुठले चालतात, मला काही घेणं देणं नाही. जेव्हा लोकांच्या तक्रारी येतील मी त्या विषयावर पण बोलेन, परंतु ड्रग्स माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. जर ड्रग्स माझ्या शहरात आलं तर माझी नवी पिढी जर बर्बाद होत असेल तर मी बिलकुल कोणालाही सोडणार नाही. तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, तो जो सुर्वे आहे ना त्याला तर ताबडतोब सस्पेंड करा. ते ड्रग्स त्याला ह्या पोरांनी पकडून दिलेलं कुठे आहे ह्याचं स्टेटमेंट घ्या. आता FIR आताच्या आता करा. आणि आता आम्ही नवीन प्रोव्हिजन केली आहे की जर 3-4 जण असेल तर मोक्का खाली त्यांच्यावर कारवाई करा आणि आज ताबडतोब आजच्या सगळ्यांना अटक झाली पाहिजे.
तडीपार
नाहीतर माझ्यासारखा तडीपार वगैरे छोड रे, पुराणा हो गया, छोड, मोक्का करणे काय,
नाही ना, आहे तडीपार आहे, तोपर्यंत राहतो इथे, इथेच राहतो तो अजून.
सोडायचं नाही.
माझं म्हणणं आता ठीक आहे, जे झालं असेल ते झालं, मी मागे जात नाही, पण पुढे ह्या शहरात एक जरी ड्रग्स पकडला तर मी पूर्ण तुमच्या पोलीस कमिशनरला पण जबाबदार करेन, मी सांगतो. त्यामुळे आता ह्याला घेऊन जायचं, FIR launch करायचा कडक, आणि नवीन लॉ जो आम्ही बनवला त्यानुसार करायचं, म्हणजे त्यांच्यावर मोक्काच लागला पाहिजे, सोडायचं नाही त्यांना. आणि जेवढे आरोपी तो सांगतोय सगळ्या आरोपींना ताबडतोब आजच्याच कुठे असतील तिकडनं फरफटत आणून अटक करा, परत सगळे बाहेर न आले पाहिजे आयुष्यभर, अशी व्यवस्था करा.